मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, अवघ्या काही दिवसांमध्येच म्हणजेच येत्या 20 तारखेला विधानसभेचं मतदान होणार आहे आणि अर्थातच तुम्ही आम्ही सगळे या दिवशी मतदान करणारच आहोत, कारण मतदान करणं हे आपलं काम नाही तर आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी आहे. तेव्हा ही जबाबदारी तुम्हा आम्हा सर्वांनीच पार पाडायची आहे. पण मित्रांनो, आता ही जबाबदारी पार पाडत असताना म्हणजेच आपण ज्यावेळी मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावरती जाणार आहोत त्यावेळेस आपल्याला काही गोष्टी म्हणजेच काही आवश्यक कागदपत्रे सोबत घेऊन जायची आहेत मित्रांनो. आता ही कागदपत्रे कोणती, तर ती म्हणजे त्यामध्ये पहिलं आहे तुमचं आधार कार्ड, त्यानंतर तुमचं वोटर ID आणि तिसरी म्हणजे तुमचे मतदार यादीमध्ये नाव असल्याची स्लिप म्हणजेच त्याला आपण पावती म्हणतो. आता आधार कार्ड तर सर्वांकडेच आहे आणि वोटर ID सुद्धा सर्वांकडे आहे. जर तुमच्याकडे वोटर ID card नसेल तर तुम्ही मोबाईलवरून वोटर ID card कशा प्रकारे डाउनलोड करू शकता यावरती आपण व्हिडिओ बनवला आहे मित्रांनो. त्याची लिंक मी वरती I button आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे मित्रांनो, तो पाहून घ्या. आता राहता राहिला प्रश्न मतदार पावतीचा, तर ती मतदान केंद्रावर तुम्हाला मिळणारच आहे मित्रांनो, पण त्या ठिकाणी त्या दिवशी खूप गर्दी असणार आहे मित्रांनो, त्यामुळे काही जणांना अडचण येऊ शकते मित्रांनो. आता अशा परिस्थितीत करायचं काय, कारण जोपर्यंत तुम्ही तेथील अधिकाऱ्यांना तुमची पावती दाखवत नाही तोपर्यंत ते तुम्हाला मतदान करू देणार नाहीत मित्रांनो. मित्रांनो, काळजी करू नका, आता तुम्ही तुमच्या मोबाईलमधून तुमची मतदार पावती काढू शकता मित्रांनो. ही मतदार पावती कशा प्रकारे काढायची हेच आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया.
मित्रांनो, तुम्हाला तुमची मतदार पावती डाउनलोड करण्यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे मित्रांनो. voters.eci.gov.in या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे मित्रांनो. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला सर्वात आधी तुमचं राज्य सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो या ठिकाणी. त्यानंतर त्याखाली तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर तुमचा जो काही मतदारसंघ आहे तो तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे मित्रांनो. आणि सर्वात शेवटी या ठिकाणी तुम्हाला तुमची भाषा निवडायची आहे. तुम्ही मराठी आणि इंग्लिश यामध्ये कोणतीही एक भाषा निवडू शकता मित्रांनो. मी या ठिकाणी इंग्लिश निवडतो मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी दिलेला कॅप्चा आहे तसा भरायचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली स्क्रोल करायचा आहे. या ठिकाणी पहा, तुमच्या गावाची अशा प्रकारे नावं दिसतील मित्रांनो.
या ठिकाणी तुमचा वार्ड क्रमांक तुम्हाला शोधायचा आहे. या ठिकाणी तुमचा प्रभाग क्रमांक शोधायचा आहे तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी. आणि तुमच्या प्रभाग क्रमांकासमोरील या ठिकाणी डाउनलोड ऑप्शनचं चिन्ह आहे या ठिकाणी पहा. फायनल रोल सेकंड SSR 2024 या ऑप्शन खालील तुम्हाला या ठिकाणी बाण दिसत आहेत पहा डाउनलोडचे. तुम्हाला तुमच्या प्रभाग क्रमांकासमोरील म्हणजे तुमचा जो काही वार्ड क्रमांक असेल त्या ठिकाणच्या तुम्हाला या डाउनलोड ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे मित्रांनो. मित्रांनो, या ठिकाणी थोडंसं थांबायचं आहे तुम्हाला. तुमच्या गावाची या ठिकाणी मतदार यादी तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होत आहे, तुम्हाला थोडा वेट करायचा आहे मित्रांनो. या वेबसाईटवरती लोड असल्यामुळे अशा प्रकारचा प्रॉब्लेम तुम्हाला येऊ शकतो मित्रांनो. तुम्हाला थोडं वेट करायचं आहे मित्रांनो. तुम्हाला या ठिकाणी आणखी एकदा डाउनलोड ऑप्शनवर क्लिक करायचं आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या गावाची मतदार यादी अशा प्रकारे डाउनलोड होईल मित्रांनो. या ठिकाणी सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी दाखवली जाईल मित्रांनो. तुम्हाला या यादीमध्ये तुमचं नाव शोधायचं आहे आणि त्याची तुम्हाला प्रिंट काढायची आहे मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही घर बसल्या अगदी तुमच्या मोबाईलवरून तुमची मतदार यादीमध्ये नोंदणीची जी काही पोचपावती आहे ती काढू शकता मित्रांनो. अशा प्रकारे मित्रांनो, महत्त्वाची अशी अपडेट होती. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.